Guru-Tattva Reset म्हणजेच एक दिवसाची माइंड क्लिन्झिंग म्हणजे मनशुद्धी प्रक्रिया. येत्या 4 डिसेंबरला दत्त जयंती मित्रांनो, तर त्या संदर्भातच आहे ती, त्या दिवशी करून पहा. चला तर सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, आपण किती पूजा करू द्या, किती मंत्र म्हणू द्या, पण मनातील भीती, नशिबाचे ब्लॉकेज आणि ओव्हर थिंकिंग कमीच होत नाही. का? कारण देवापेक्षा महत्त्वाचं एक तत्व आपण दुर्लक्ष करतो, Guru-Tattva. 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि हा दिवस Guru-Tattva Reset करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. फक्त एक दिवसाची ही प्रक्रिया आणि मनातील अडथळे खरंच हलके होतात. तर कोणती आहे मनशुद्धी प्रक्रिया जी आध्यात्मिक आहे पण त्याचवेळी मनोविज्ञानावरही आधारित आहे? Guru-Tattva म्हणजे काय? Guru-Tattva म्हणजे तुमचं इन्नर गायडन्स सिस्टीम, ज्यातून clarity येते, फिअर कमी होतो, योग्य निर्णय घ्यायला मन तयार होतं. पण सततच्या स्ट्रेस, गिल्ट आणि कन्फ्युजनमुळे हे तत्व कमजोर होतात आणि मग जीवनात अडथळे निर्माण होतात. दत्त जयंती का स्पेशल आहे मित्रांनो? दत्त हे त्रिमूर्ती ऊर्जा घेऊन येतात, ब्रह्मा, विष्णू, महेश, जी नवीन सुरुवात, स्थिरता आणि अडथळ्यांचं विसर्जन करतात. ही तिन्ही ऊर्जा एका दिवसात पीकवर असतात, म्हणून हा दिवस माइंड रिसेट विंडो असतो. स्टार रिच्युअल म्हणजेच कसं करायचं ह्याची स्टेप पहिली आहे, मनातील कचरा ओळखा. एका कागदावर 3 हेडिंग लिहा: भीती, ब्लॉकेज, मानसिक गोंधळ. मनात जे येईल ते बिंदास लिहा. हा तुमचा इंटरनल डिटॉक्स आहे. स्टेप 2, गुरु प्रणव चाट म्हणजेच शांत बसा, स्थिर करा श्वास, मंत्र बोला, ओम द्राम द्रीम दत्तात्रेयाय नमः. कमीत कमी 10 मिनटं म्हणा किंवा तुमचं मन स्थिर होतं म्हणा. आवाज आणि स्पंदनावर लक्ष असू द्या. हा मंत्र मेंदूची फ्रिक्वेन्सी रिसेट मोडमध्ये बदलतो. स्टेप 3, व्हाईट फ्लेम व्हिज्युअलायझेशन म्हणजेच तुम्ही हे व्हिज्युअलाइज करा डोळे बंद करून. छातीच्या मध्यभागी एक लहान पांढरी ज्योत कल्पना करा. ती ज्योत तुमचं गिल्ट, भीती, जुने मेंटल लूप्स हळूहळू डिझॉल्व करते. जस्ट इमॅजिन, ही मनाचा अँटीव्हायरस सिस्टीम आहे. स्टेप 4, गुरुसंकल्प. हळू आवाजात बोला, मी आज माझं Guru-Tattva पुन्हा सक्रिय करतोय, माझ्या निर्णयामध्ये clarity यावी. हे वाक्य सबकॉन्शियसमध्ये अँकर होते. स्टेप 5, अर्पण दीप, अगरबत्ती. एक दिवा किंवा एक फूल दत्तात्रेयांना अर्पण करा. हे सिम्बॉलिक आहे, जणू तुम्ही मनाला सांगताय, रिसेट कम्प्लिटेड. रिच्युअलनंतर काय बदल दिसतात? विचार हलके होतात, डिसिजन घेण्याची क्षमता वाढते, भीतीची तीव्रता कमी होते, नशिबातले अडथळे हळूहळू हटतात, मानसिक clarity वाढते, मनातील गोंधळ स्थिर होतो. मित्रांनो, ह्यामागे सायन्स आणि स्पिरिच्युअलचा काय हात आहे? तर तुम्ही जेव्हा व्हिज्युअलायझेशन करता तेव्हा मेंदूतील न्यूरल पॅटर्न्स बदलतात.
मंत्रा फ्रिक्वेन्सी माइंडला स्टॅबिलाइज करतात. संकल्प सबकॉन्शियसमध्ये न्यू कोड लिहितो, म्हणून हे रिसेट खरोखर परिणाम देतात. आता मित्रांनो, यात सावधगिरी काय बाळगायची? तर जर कुणाला भीती किंवा डिप्रेशन खूप जास्त होत असेल तर व्हिज्युअलायझेशन करताना इमोशनल रिलीज होऊ शकतो. थांबा, पाणी प्या, डीप ब्रिदिंग करा, नंतरच पुढे जा. आता डेली टिप्समध्ये काय करता येईल तुम्हाला? जर रोज रात्री 3 मिनिट पांढऱ्या प्रकाशाची कल्पना करा. एकच मंत्र पण रोज 3 वेळा. महिन्यातून एक फुल रिसेट करा. रात्री झोपण्यापूर्वी मी सुरक्षित आहे, मी सक्षम आहे हे वाक्य बोला. ही साधना अत्यंत सोपी आहे, पण ती तुमचा मनाचा सॉफ्टवेअर खरंच फ्रेश करते. दत्त जयंती म्हणजे फक्त पूजा नाही, तो आहे इनर ऑपरेटिंग क्रिस्टल म्हणजे सिस्टीम रिसेट करण्याचा दिवस. जर तुम्ही रिच्युअल आज करून पाहिलं तर तुमचा अनुभव नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच मन, ऊर्जा आणि अध्यात्माशी जोडलेले व्हिडिओसाठी आपल्या सोपं जीवन मार्ग चॅनलला सबस्क्राईब करा. दत्तात्रयाची कृपा तुमच्या मनाला clarity आणि मार्गदर्शन देवो. श्री गुरुदेव दत्त. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आणि हा रिच्युअल नक्की करून पहा येत्या दत्त जयंतीला. त्या अगोदर जरी करण्याचा थोडा प्रयत्न केला तर तुम्हाला अनुभव चांगला येईल. धन्यवाद.